नमस्कार मित्रांनो, Marathi Bhakti परिवारात आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आवाज आपल्याला सात सप्टेंबरपासून प्रत्येक गावागावात, शहराशहरात, गल्ली गल्लीत, घराघरात ऐकायला मिळेल. यावर्षी शनिवारी सात सप्टेंबर रोजी विराजमान गणपती होत आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत करण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झाली आहे. मित्रांनो, श्री गणेश आगमन, स्थापना व पूजन करताना काही गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. गणपतीची मूर्ती कशी असावी, गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपतीला घरी आणताना कोणते नियम पाळावेत, गणपती घरी आणल्यावर प्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालूनच बाहेर पडा. हा आपल्या हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम पालन करणे आवश्यक आहे. गणपती आणायला जाताना सोबत तामण, अक्षदा, पांढरा मोठा रुमाल, जानवे, घंटी जरूर घेऊन जा. बरोबर जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे, जेणेकरून आल्यावर धावपळ होत नाही. दुकानातून घरी गणपती आणताना त्या जागी अक्षदा हळद कुंकू वाहूनच घरी आणावे, कारण गण अक्षदा या अखंड असतात, त्या भंग पावत नाहीत. गणपतीला जानवे घालावे आणि मूर्ती झाकून घरी आणण्याची मूर्ती प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य पाहुण्यांचा प्रभाव हा मूर्तीवर देखील पडतो. आपल्या मूर्तीवर कोणताही वाईट प्रभाव पडू नये हाच उद्देश. गणपतीला समोर धरून घेऊन यावे. येताना घंटी वाजवत गणपती बाप्पा मोरया नावाचा गजर करावा. गणपती ज्या व्यक्तीने आणणार आहे पायात शक्यतो चप्पल घालू नये. गणपती घरी आणल्यानंतर घराच्या बाहेर घरा गणपतीला तांदूळ पाणी ओवाळून बाहेर टाकावे. गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. गणपती आपल्या पाटासमोर खाली ठेवावा, मग पूजा करून स्थापना करावी. पी ओ पीऐवजी शाडूच्या मूर्तीचीच गणपती निवडावी. गणेश मूर्ती ही पी ओ पी आणि हानिकारक रंगाने बनवलेली असेल तर आपण अनेक भाविकांच्या देखील भावना दुखवत असतो. गणपती विसर्जनानंतर त्याचे तुकडे पडलेले आपण पाहतो. गणेशाची मूर्ती शाडूची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल. असे केल्यास गणपती बाप्पा देखील नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेशाची मूर्ती ही शक्यतो ईदभर हाताचीच असावी.
एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. गणपती ही प्रसन्न आणि पितांबर नेसलेली असेल अशीच पाहावी. भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणपतीच्या मूर्तीचे मुख हे पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे गणपतीची स्थापना करावी. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. असा विश्वास आहे की हा दृष्टी गणेश तुमच्या घरात वाईट शक्ती येण्यापासून थांबवतो. जेव्हा तुम्ही गणपतीला अशा प्रकारे ठेवता तेव्हा तुमच्या घराचे ते पालक बनतात. गणपतीची मूर्ती ही प्रामुख्याने दोन प्रकारची असते, एक डाव्या सोंडेचा आणि एक उजव्या सोंडेचा. त्यामुळे गणपतीची कोणत्या प्रकारची मूर्ती घ्यावी याबाबत आपल्या मनात नेहमीच संभ्रम असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीची खरेदी करत असाल तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे, ती म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडीचे गणपती यांच्याकडे विशेष लक्ष ठेवावे लागते, त्यांना फार नियमांची गरज असते आणि हे सर्व नियम आपल्या घरात पालन होणे आवश्यक न अवघड असते. त्यामुळे आप या मूर्ती ज्या असतात त्या मंदिरात असतात. डावीकडली सोंडेची मूर्ती आपण घरी आणू शकता. त्याला वाममुखी गणपती असेही म्हटले जाते. त्यामुळे वाममुखी गणपती पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य आहे. या मूर्तीची गणपतीची पूजा नियमित करावी. बरेच जण गरुडावर बसलेली, सिंहावर बसलेली किंवा उभी किंवा कुठल्या तरी देवतेच्या खांद्यावर, हातावर असलेली मूर्ती सर्रास गणेश उत्सवास आणतात. या मूर्त्या शास्त्रोक्त नाहीत. अशा मूर्त्या ह्या शास्त्रोक्त नाही आहेत. हा ज्याच्या त्याच्या भावनेचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. पण आपण शक्यतो मूर्ती ही बसलेली असावी, कारण आपण जेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती ही जिवंत असते. सिंहासनावर किंवा लोडावर टेकलेल्या ग प्रतिमा या गरुड, मासा किंवा युद्ध करतानाच्या चित्रविचित्र आकाराचे गणपती मुळीच घेऊ नयेत. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती देखील मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती ही निषिद्ध आहे. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्यामध्ये देहत्व येत नाही, केवळ ती माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा के करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर काही मूर मूर्ती जर भंग झाल्यास घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभाताचा नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतीही भन भय शंका आणू नये. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर कुठल्या वस्तू ठेवायला पाहिजे. जसे गणपती जवळ आपण चामड्याच्या वस्तू ठेवू नयेत, कारण चामडे हे जनावरांपासून बनलेले असते. त्यामुळे चामड्याच्या वस्तू जसे बेल्ट, बॅग या आपण मूर्तीपासून दूर ठेवाव्यात. कुटुंबात किंवा नात्यात कोणत्याही व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाल्यास सुतकात शेजारच्या मित्रमंडळी यांच्याकडून पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा आणि गणपती विसर्जनाची घाई करू नये. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर वादविवाद कलह होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. नॉनव्हेज करू किंवा खाऊ नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरीही चालतो. दही साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. गणपतीचे विसर्जन करताना टाळ्यांच्या गजरात गणपतीचे स्मरण करत पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पाला निरोप द्यावा. मित्रांनो, यंदाच्या गणेश उत्सवावर अतिशय चांगले वातावरण आहे. कोरोनाचा देखील काहीही भीती नाही आहे. त्यामुळे आपण अतिशय धूमधडाक्यात देखील हा गणपती उत्सव, सार्वजनिक उत्सव बाहेर जोरात साजरा करू शकता आणि अगदी बिनधास्तपणे देखील आपण हे जो सण आहे तो करू शकता. इतरत्रही सर्वत्र फिरू शकता. पुण्यासारख्या चांगल्या ठिकाणी देखील आपण आरस पाहण्यासाठी देखील येऊ शकता. जसे की आपल्याला माहितीच आहे की पुण्यामध्ये सर्वात मोठमोठे विशाल गणपती आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात पाहायला मिळतात. जर आपण गणपतीचे भक्त असाल आणि आपल्याला जर आरस पाहण्याची आवड असेल तरी देखील आपण पुण्याला येऊ शकता. आणि आपल्या जवळपासचे जे शहर आहेत मोठमोठे तिथे देखील जाऊन पूर्ण प्रकारे आपण गणपतीचा यंदाच्या वर्षी आनंद घेऊ शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जर कोणत्याही प्रश्नाचे उत्तर राहिले असतील तर मला कमेंट्समध्ये आपण पुन्हा प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर मी देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन, उपयुक्त माहिती घेऊन. धन्यवाद.